सेलू शहरातील सातोना रस्त्यावर एका एकवीस वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला करून गंभीर जखमी करण्यात आले. ही घटना शनिवार सहा जानेवारी रोजी सकाळी अकराच्या सुमारास घडली. या जखमी तरुणाला रुग्णवाहिकेतून सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्लेखोराने केलेल्या हल्ल्यात चाकू हा तरुणाच्या शरीरात रुग्णाला दाखल करेपर्यंत खुपसलेला होता. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. अभिषेक गणेश घुले, वय वीस वर्षे, राहणार नाथनगर सेलू या तरुणावर चाकूने हल्ला सातोना रोडवर देवला पुनर्वसनच्या प बाजूला एका घराजवळ करण्यात आला. चाकू हल्ला होताच गंभीर जखमी तरुणास रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयात प्रथम उपचार करून या तरुणास पुढील उपचारार्थ परभणी येथे दाखल करण्यात आले. दिवसाढवळ्या करण्यात आलेल्या या चाकू हल्ल्यामुळे शहरात मात्र खळबळ उडाली होती. याबाबत सेलू पोलिसांकडून अद्यापही माहिती मिळू शकली नाही.